रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. रंगुनी रंगात साऱ्या पाय माझा मोकळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. रंगुनी रंगात माझ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, रंग हे निसर्गाचे रंग अगदी मनाला वेड लावतात. निसर्गाकडे तुम्ही कधी अगदी बारीक नजरेने पाहिले आहे का? अगदी निसर्गाचं मन लावून अगदी मनापासून कधी तुम्ही निरीक्षण केलेलं आहे का? नसेल तर अवश्य करा. पहा ना, हा निसर्ग मनाला वेड लावतो. जेव्हा आपण खिन्न असतो, उदास असतो, तेव्हा त्या निसर्गाकडे पाहत राहावं. एक टक, अगदी टक लावून पाहत राहावं. खूप काही हा निसर्ग आपणाला शिकवून जातो. केवळ शिकवतोच असं नाही, तर हा निसर्ग मनाला गारवा देऊन जातो, मनाला आनंद देऊन जातो. त्या झाडांवर असलेली पानं, फुलं किती छान वाटतात, सुंदर असे असतात. आणि जेव्हा तुम्ही आधी त्या निसर्गाच्या जवळ जाता, अगदी अतिशय जवळ जाता, तेव्हा त्यातले बारकावे आपल्या लक्षात येतात. जेव्हा आपण बोलतो ना, तर त्या झाडाला जेव्हा आपण स्पर्श करून बोलतो तेव्हा ती पानं हलायला लागतात. पहा, जणू असं वाटतं आपले बोल ते ऐकत आहेत आणि त्याचं प्रत्युत्तर ते आपणाला देत आहेत. अगदी त्याला आपण जेवढ्या मायेनं स्पर्श करतो ना, तेवढा स्पर्श त्या झाडाला अधिक कळत असतो. मग तुम्हीही पहा ना, असं अगदी बारकाईने निरीक्षण करा, तुम्हाला जाणवेल निसर्ग आपला सोबती आहे, निसर्ग आपला साथी आहे. पहा, आपण कुंडीमध्ये जी रोपं लावलेली असतात त्या रोपांना जेवढ्या मायेनं आपण पाणी घालतो ना, तेवढ्याच मायेनं मग ती चांगली वाढत असतात. केवळ घालायचं म्हणून पाणी घातलं तर त्या रोपांची वाढ होत नाही. म्हणजे लहान मुलाची जशी आपण देखरेख करतो तशीच देखरेख जेव्हा कुंडीतील त्या रोपाची करतो ना, तेव्हा रोपांची वाढसुद्धा चांगली होते. पहा, तुम्ही निरीक्षण करा, परीक्षण करा, स्वतः तुम्ही याचा अनुभव घ्या. एखादं कुंडीमध्ये रोप लावा आणि पहा, अतिशय मायेनं, प्रेमानं, अगदी मनापासून अगदी त्याची काळजी घेऊन तुम्ही त्या कुंडीतील रोपाची जोपासना करा. तुम्हाला जाणवेल ते रोप किती सुंदररित्या वाढलेलं आहे. आणि मनाला येईल तेव्हा कधीही पाणी आपण घालून पहा तर ते रोप वाढणार नाही. म्हणजे आपण जेवढ्या प्रेमानं त्या निसर्गाच्या जवळ जाऊ तेवढंच प्रेम तो निसर्ग आपणाला देत असतो.
पहा, पण याचा अनुभव घेणं गरजेचं आहे. एखादं जेव्हा आपण संगीत किंवा गीत लावतो ना, तेव्हा त्या जे रोप असतं, ते झाड असतं ना, त्याच्यातसुद्धा तशा लहरी त्या निर्माण होत असतात गीताच्या. तुम्ही अगदी बारकाईनं निरीक्षण केलं तर तुम्हाला नक्कीच जाणवेल. म्हणजे पहा ना, निसर्ग आपल्यावर किती प्रेम करतो आहे, अगदी भरभरून प्रेम करतो आहे. निसर्ग कधी सखा होतो, कधी मैत्रीण होते, कधी कोणी भाऊ होतो, म्हणजे सगळ्या प्रकारची नाती या निसर्गातून आपणाला मिळतात. वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे, वृक्ष वल्ली आम्हा सोयरे, ही आमची सोयरी आहेत, ही सोयरीक आहे, हे आमचे सगळे सगळे सोयरे आहेत. वृक्ष म्हणजे हे आमचे सगळे नातेवाईक आहेत. बघा, आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो, एखादी व्यक्ती वारल्यानंतर त्या व्यक्तीच्या नावे रोप लावलेलं असतं. म्हणजे इथं तुम्हाला जाणवेल निसर्ग हा कोण आहे आपला सगळा सोयरा आहे, म्हणजे अतिशय जवळचा असा हा निसर्ग आहे. त्याला प्रेम लावणं गरजेचं आहे, त्याच्यावर प्रेम करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण उदास खिन्न असतो तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जायचं, एखाद्या बगीच्यात जाऊन बसा, त्या फुलावरून हात फिरवा, त्या पानावरून हात फिरवा, त्या झाडावरून हात फिरवा, मनाला किती प्रसन्नता लाभत असते. म्हणजे पहा, आपणाला खुश ठेवायचं असेल, प्रसन्न ठेवायचं असेल, आपण जेव्हा दुःखी झालो असेल तेव्हा नक्कीच त्या निसर्गाच्या सानिध्यात जाणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण खुर्चीत बसून दूरवर डोकावून पाहतो तेव्हा तो निसर्ग, ते निळभोर आकाश किती मनाला प्रसन्नता देऊन जातं. त्यातले बारकावे जर टिपले ना तर किती छान, किती सुंदर आपणाला ते सर्व दिसत असतात. त्याच्यातील वेगवेगळे रंग मनाला अगदी खूप असे भावतात. मग एवढा सुंदर निसर्ग आपणाला ईश्वराने दिलेला आहे, पण त्याच्याकडे बघायला आपल्याला वेळ नसतो. त्यामुळे अवश्य तुमच्या दिवसातील काही वेळ अवश्य काढा आणि त्या निसर्गाकडे पाहत राहा, त्याचं अवलोकन करा, त्याला न्याहाळत राहा. नजरेनं सुद्धा त्याला तुम्ही आपलंसं करू शकता. तुम्हाला रोज जाणवेल त्याच्यामध्ये झालेला बदल. रोज पाहण्याची सवय पाहिजे आहे. रोज जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा तुम्हाला दिसतं, अरे आज या झाडाला फूल आलेलं आहे, आज या झाडाला वेगळीच पानं आलेली आहेत, आज पानांचा रंग काही वेगळाच आहे. मग ऋतू कोणता चालू आहे? हां, नक्कीच आता वसंत ऋतू चालू आहे, आता चैत्राची पालवी फुटली आहे, अतिशय कोवळी कोवळी पालवी किती छान वाटते, अतिशय नाजूक अशी पालवी मनाला प्रसन्नता देऊन जाते. म्हणजे निसर्गात पण पहा सगळे ऋतू आहेत, वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू, शिशिर ऋतू, म्हणजे सगळ्या ऋतूमध्ये जर वर्णन केलं आपणाला तर जाणवेल की त्या त्या काळात त्या रोपांची पालवी कशा पद्धतीची आहे.
नक्कीच लक्षात येईल. आणि जेवढ्या आपण निसर्गाच्या जवळ जाऊ तेवढा तो निसर्ग आपल्याजवळ अधिक येत असतो, पण त्याचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि अशीच एक मी कविता लिहिलेली आहे, ओढ पावसाची. वर्षातून एकदा येतोस आणि जीवाला वेड लावून जातोस. फक्त आणि फक्त 4च महिने तू वास्तव्याला असतोस. एरवी तू कुठे बसलेला असतोस? काही थांग पत्ता लागू देत नाहीस. तुझ्या आठवात मात्र जीवाची कायली होत असते. तुझी आस लागून राहते तू येणार म्हणून. केवढे आनंदून जात असते तुला काय माहीत म्हणा. तुला फक्त येण्याची आणि जाण्याचीच घाई असते. तुझ्या येण्याने कितीतरी आठवणी जागृत होतात. ते चिंब चिंब होणं आणि भिजून जाणं, त्या मेघधारा पुन्हा पुन्हा अंगावर घेणं, मन धुंद होऊन जातं तुझ्या आठवणीत आणि पुन्हा भेटीची ओढ लागते आणि लावून जातोस मनात. मणीचा तो पिसारा, मनात माजलेलं ते काहूर, जीवाला लागलेला तो घोर आणि जीव घेणी ती हुरहुर ही कायमच असते तुझ्यासोबत, तुझ्यातच अगदी रमण्यासाठी. आणि आस लागून राहते तुझ्या ओल्या चिंब त्या सरींची, त्या सरीमध्ये भिजून जाण्याची, तुझ्या ओल्या चिंब सरीत भिजून जाणं आणि तुझ्या मिठीत धुंद होऊन जाणं. तुझीच ओढ असते रे. आणि फक्त तू वर्षातून एकदा येतोस. तू वर्षभर पाहिजेस आला, किती आनंद होईल नाही? चिंब चिंब मन होऊन जाईल, मन धुंद होऊन जाईल, मनाला प्रसन्नता मिळेल, मनाला गारवा मिळेल. पण तुला माहीत आहे, मी रोजच आलो तर माझी किंमत तुला कळणार नाही, म्हणून केवळ तू वर्षातून 4च महिने येतोस आणि मनाला वेड लावून जातोस. खरंच तुझा आनंद अगदी गगनात, तू आल्यानंतर तो आनंद आहे ना, अगदी गगनात मावत नाही एवढा आनंद मला होत असतो. खरंच पाऊसच हा मनाला वेड लावून जातो. अजून एक कविता लिहिलेली आहे. तुझ्यावरच लिहिल्यात मी साऱ्या कविता, पण तुझी साधी दाद नाही. पावसालाच प्रश्न, नाहीच कळले तुला शब्द माझे, कदाचित कुठेतरी हरवला असशील. कधी कुठे पाऊस येतो तर कधी कुठे पडतो ना पाऊस, कधी या गावात कधी त्या गावात, मग कधीतरी कुठेतरी तू हरवला असशील. हरकत नाही, सवय झाली रे मला आता लिहिण्याची. शब्दच येतील तुझ्याच ओढीने आता. तू जर आलास, तुझं निरीक्षण केलं तरच मला शब्द सुचणार आहेत ना, अशा अर्थानं शब्दच येतील आता तुझ्याच ओढीनं. तू फक्त सरीवर सरी बरसत राहा, तुझा नादमय आवाज मी टिपत जाईन. प्रतिसाद नाही दिलास तरी चालेल, पण तुझ्या मेघधारेत धुंद करून जा, मनाला ओलचिंब करून जा. पाहत राहीन खिडकीतून तुला बरसताना, तू धरेवरून वाहताना आणि झिरपताना तुला कैद करून ठेवीन नजरेत कायमचंच. आता मला सवय झाली वाट पाहण्याची आणि तुझी ती वाट पाहते म्हणूनच मला काही शब्द सुचतात रे. तुझ्या माझ्यात आता वाद नको. मला माहीत आहे तू वर्षातूनच येणार आहे, म्हणून तू आता वाद नको. ती तुझी दाद नाही म्हणून, कारण तू वर्षातूनच येतोस ना, मग तू रोज कसा येशील? ती दाद नाही म्हणून आता तुझ्या माझ्यात वाद नको. तर असा हा पाऊस पाहणा, निसर्ग वेड लावतो आणि आपसुकच काही शब्द आपल्या ओठी येऊन जातात. आणि हे शब्द जेव्हा येतात मनात, मनात रुजतात, मनावर पिंगा घालतात आणि मग हे शब्द ओठातून बाहेर पडतात, लेखणीमध्ये उतरतात आणि लेखणीतून उतरल्यानंतर त्या शब्दांचं मग काव्य बनतं आणि हेच काव्य मग काय होत असतं? स्वरबद्ध होत असतं. धन्यवाद. विचार कसे वाटले आजचे अवश्य सांगा.